नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात ढगाळ हवामान असल्यानं किमान तापमानात वाढ झाली आहे. यामुळे अनेक भागात आजही थंडी कमीच होते. राज्यातील थंडी कमीच राहण्याचा अंदाज आहे. तर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह किरकोळ पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. उत्तर भारतात वाढलेली थंडी काही प्रमाणात टिकून आहे. उत्तर भारतातील अनेक ठिकाणी किमान तापमानात घट झालेली आहे. उत्तरेकडील राज्यात दाट धुकं आणि कडाक्याची थंडी अनुभवायला मिळत आहे. आज राजस्थानमधील नागापूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 3.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर आग्नेय अरबी समुद्रामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळली आहे. उत्तर भारतात पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत वाहत आहेत. राज्यात मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम दिसून येतोय. तसंच नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस देखील झाला. नगर आणि पुणे जिल्ह्यातही काही ठिकाणी किरकोळ स्वरूपाच्या सरी झाल्या. राज्यात गेले काही दिवस धुकं पाहायला मिळते, तर दिवसा ढगाळ वातावरण राहत आहे. या कारणामुळे थंडी कमीच आहे. आजही उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील काही ठिकाणी किरकोळ पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसंच राज्यातील थंडी देखील कमीच राहील असंही हवामान विभागानं म्हटलंय. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी 4 वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.